कृत्रिम फुलांच्या बंदीसाठी सतरा जुलै रोजी फुल उत्पादक शेतकरी व व्यापाऱ्यांचे मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन. बाजारामध्ये प्लॅस्टिक फुले, कृत्रिम फुले तसेच चायनीज फुलांमुळे फुल उत्पादक शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ हाच मुद्दा घेऊन बैठकींचा सिलसिला सुरू. तसेच सतरा जुलैच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं फुल उत्पादक शेतकऱ्यांचं आवाहन. अहिल्यानगर व पुणे जिल्ह्यातील फुल उत्पादक शेतकरी व फुलाच्या व्यापाऱ्यांची संगमनेरच्या घारगाव या ठिकाणी बैठक संपन्न. बैठकीत सतरा जुलैला मोठ्या ताकदीनिशी आझाद मैदानावरती येण्याचे संकेत. आता सरकारने हा निर्णय जाहीर करून चायनीज फुले, प्लॅस्टिक फुले तसेच या बनावट फुलांवरती कायमची बंदी घालावी अशी मागणी. संबंधित लोकप्रतिनिधींना फुल उत्पादक शेतकरी व व्यापाऱ्यांकडून आंदोलनाची देण्यात येते माहिती. आंदोलनापूर्वीच सरकार काही निर्णय घेणार का याकडं सबंध फुल उत्पादक शेतकरी व फुल व्यापाऱ्यांचं लागलं लक्ष. सतरा जुलै रोजी मुंबईच्या आझाद मैदानावरती हजारो फुल उत्पादक शेतकरी व फुल व्यापारीचं होणार आंदोलन.
आज अ, घारगाव या फुलांच्या माहेरघर पुण्यभूमीमध्ये आमच्या फुल व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय दिलीप शेठ आहेर आणि आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष संदीप शेठ मालुसकर, त्याचप्रमाणे आम्ही सर्व व्यापारी बांधव ज्या फुलाच्या बाजारामध्ये जो चढ उतार होत आहे त्या अनुषंगाने मार्केटमध्ये जे प्लॅस्टिकची फुलं आहेत त्याच्या त्याचं प्रदूषण अधिक शेतकऱ्यांना होणार त्रास आणि या फुलाच्या बाजारभावामध्ये जे अं, चढ उतार होतोय, तर त्यासाठी एक शेतकऱ्याची मागणी आमच्या संस्थेकडं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वांकडं, त्याचबरोबर अ, प्राथमिकता आमचे पिंपरी गावचे सरपंच अमोल शेठ वंडेकर, आम्ही सर्व आमच्याकडे मागणी झाल्यानंतर मग तो मागणीचा एक प्रस्ताव घेऊन आमचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, त्याचबरोबर आपले राज्याचे मुख्यमंत्री यांना सर्वांना निवेदन देऊन आणि एक प्लॅस्टिकच्या फुलावर कायमस्वरूपी बंदी घालण्याच्या उद्देशाने आम्ही सर्वांनी एक आंदोलन अ, उभं करायचं ठरवलंय. त्यात आमच्या पूर्ण पुणा आणि नाशिक सर्व महाराष्ट्रातल्या ना- शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सतरा तारखेला.
मुंबई येथे आझाद मैदानावर एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या माध्यमातून आम्हाला फक्त आपल्या जे प्लॅस्टिकचे फुलांमुळे होणारे शेतकऱ्यांचे तोटे आणि एक निसर्गाचा जो समतोल ढासळतोय त्याविषयी आम्हाला एक सरकारला जागृत करायचं आहे आणि आपल्याला त्या प्लॅस्टिकच्या फुलावर कायमस्वरूपी बंदी आणायची आहे आणि एक नैसर्गिक आणि एक सामाजिक आणि एक आपला शेतकऱ्यांना हिताचा असा प्रश्न उचलायचा आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी आज एक प्राथमिक मीटिंग घेतलेली आहे. त्याला उत्कृष्ट सर्व व्यापाऱ्यांचा, आमच्या दोन्ही फुल उत्पादक शेतकरी आणि व्यापारी सर्व जमलेले, सर्वांची नावं मी आता इथं घेऊ घेऊ शकत नाही. सर्वजण आम्ही इथं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतो आहेत. त्यावर आम्ही सर्व हे प्राथमिक मीटिंग घेतलेली आहे आणि परवा दिवशी सतरा तारखेला एक आझाद मैदान असा भव्य दिव्य एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
फुलांची बाजारपेठ आहे, तिच्यावर हे परदेशी चायनीज हे बाकीचे जे म प्लास्टिकचे फुलं बनवतात. आता शासन दरवेळी म्हणते प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी, म्हणजे फुला फुलं जे मार्केटमध्ये जे चायनीज प्रकारचे फुलं आलेले तर ते जे ना दोन दोन दहा दहा वीस वर्ष किंवा पिढ्यानपिढ्या सडणार नाही, त्यांच्या कलर पण वेगवेगळ्या पद्धतीचे लावलेले, तर त्या फुलांनी आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मार्केट बऱ्यापैकी जवळजवळ कमीत कमी पाहिलं तर तीस ते पस्तीस टक्क्यांनी मार्केट फुलांचं मार्केट या चायनीज फुलांनी म- काबीज केलेले आहे. आणि याच्यावर काहीतरी शासनाने आणि शेतकरी वर्गाला आणि आम्हाला सर्वांना दिलासा देण्यासाठी आम्ही इथं सर्व मिटिंगमध्ये ठरलेलं आहे. मिटिंगमध्ये इथं आम्ही निर्णय घेतला की संपूर्ण परिसरातले महाराष्ट्र राज्य शेतकरी परिसरातील शेतकऱ्यांनी सर्वांनी सतरा तारखेला आझाद मैदानावर, मी आवाहन करतो सगळ्यांना की आझाद मैदानावर आपण तिथं सगळं शासनाला शासन दरबारी आपले जे म्हणणं मांडण्यासाठी सगळ्यांनी बहुसंख्य यांनी सगळ्यांनी जमायचं आहे. धन्यवाद.
सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बांधव या जे आपल्या संकट ओढवले शेतकऱ्यावर नेहमी निसर्ग निसर्गाचं पण संकट असतं, पण आता एक नवीन एक प्लास्टिकचं एक संकट ओढवलंय. प्लास्टिक मुक्ती ही महाराष्ट्र शासनाने जरी कागदा कागदावर दाखवली असती, त्याचं रूपांतर कालांतराने जे आपल्या फुलामध्ये पण दिसू लागलेलं आहे. या फुलाचा या प्लास्टिकच्यामुळं शेतकऱ्याचं होणारं नुकसान, पर्यावरणाचा ऱ्हास, या सगळ्या गोष्टीसाठी एक आपल्या महाराष्ट्र राज्य फुल असोसिएशनचे वतीने आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हे, यामध्ये पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, असंख्य संपूर्ण राज्यातील शेतकरी हे सतरा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता आझाद मै आझाद मैदानावर आपण एक मोर्चा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना आणि जे कोणी फुल उत्पादक शेतकरी असतील, फुल उत्पादक व्यापारी असतील आणि ती त्या संबंधित व्यवसाय करणारे छोटे मोठे सर्व हारवाले असतील, व्यावसायिक असतील, ट्रान्सपोर्ट असतील, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. सर्वांनी सतरा तारखेला न चुकता सर्वांनी आपल्यासाठी एक दिवस या प्लॅस्टिक मुक्तीसाठी, प्लॅस्टिक हटवण्यासाठी सर्वांनी आझाद मैदानावर उपस्थित राहायचे. धन्यवाद.
शेतकरी राजा आणि त्याच्या मागची संकटांची यादी जी आहे ती संपता संपत नाहीये. माझ्या हातात जी फुलं आहेत ही शेतात पिकवलेली फुलं आहेत आणि शेतकऱ्यांमागे आता एक नवीन संकट आहे. प्लॅस्टिकची फुलं ही बाजारामध्ये आलेली आहेत आणि ही असंख्य शेतकरी, काही व्यापारी आहेत ज्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन कुठं होणार आहे आणि कशा संदर्भात हे आंदोलन आहे तुमच्याकडून आपण ऐकूया. काका, काय सांगाल बरं, काय या फुलांची सध्या अवस्था आहे?
ह्या फुलांची अवस्था अशा प्रकारची आहे की अख्ख्या महाराष्ट्रभर आम्हाला आम्ही व्यापार करत आहोत. प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात आमची फुलं जातात. प्रत्येक महाराष्ट्रभर, आपले भारतभर, इंडियामध्ये, भारतभर प्रत्येक राज्यामध्ये आपली फुलं जाऊ राहिलेली आहेत. आणि प्लॅस्टिक आल्यामुळं आमच्या ह्या शेतकरी वर्गामध्ये अनेक वेळा प्लॅस्टिक बंदी करा हे आम्हाला लोक सांगू राहिलेले आहेत. प्रत्येक शेतकरी म्हणजे तुम्ही व्यापार करताय, तुम्ही सरकारला काहीतरी जागा करा आणि हे प्लॅस्टिकवर बंदी आणा. दसरा, दिवाळी कुठलेही सण आले तर प्लॅस्टिकच्या माळा अशा एकदम स्वस्तात मिळतात. शेतकऱ्याचे त्यावेळेस सणावाराला पैसे होत नाहीयेत. अक्षरशः अक्षरशः शेतकरी हैराण झालेला आहे. आणि त्यामुळं आम्ही सरकारला सांगू इच्छितो, सरकारला आम्ही अशा प्रकारे एक जाग आणू शकतो का हे प्लॅस्टिकवर बंदी आणा, हीच माझी सरकारला कळकळीची विनंती राहील.
तुमचा मोर्चा निघतोय, नक्की मोर्चा कुठं आहे, किती शेतकरी व्यापारी त्याच्यात येतील, काय अंदाज आहे?
हो, साधारण हा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येणार आहे. मोर्चा सकाळी साडेनऊ वाजता निघणार आहे. तो आझाद मैदानाच्या या परिसरात वेळ आली तर आम्ही विधान भवनात पण जाणार आहोत सर्व शेतकरी बांधव. आणि या मो- मोर्चामध्ये जर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी सहभागी होणार आहेत. प्रत्येक कोल्हापूरपासून तर इकडं नाशिकपर्यंत, नाशिकपासून तर पण नागपूरपर्यंत आणि त्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी हे आपल्या संगमनेर, अकोले, जुन्नर, आंबेगाव या तालुक्यातील शेतकरी सर्वात जास्त सहभागी होणार आहे.
सातारा ना सांगली.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.